नमस्कार, मी Durvankur Sarang पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो मी जातो गरवायला, तर बघूया काय भेटतो गरवायला. तर खाली गेल्यावर मी तुम्हाला पाके वगैरे दाखवतो, आवसा वगैरे. तर चला खाली जाऊया. तर मित्रांनो आता आपण आलो बोटीमध्ये आणि बोटीमधनं मी गरवणार आहे. ही बोट आहे, आपल्या आपल्याच गावातली आहे, अनिल अप्पाजी. तर आपण इथे बघू शकता हा चढवाचा पाका आहे आणि हा तामशीचा आहे आणि ही आवसा आहे, दाखवतो कशी आहेत. हे बघा, अशा प्रकारे माकूल आहे, आवसाला माकूल आहे माशांना खायला. आणि हे पाके पाके दाखवतो. असे गरे असतात तीन. फेकताना नीट काळजी घेऊन फेकायला लागते, नाहीतर लागतात. असे तीन गरे असतात. हे बघा. तर आपण आता पाका फेकूया पहिलाच. तर चला बघूया, पहिला मी तामचीचा पाका फेकतो, नंतर मग चढवाच्या पाक्याला येतो गरवायला. चला थोडा पण भेटू. तर मित्रांनो हे असे गरे लावतात, पाकेला आवसा लावायची अशी माकूल. अशा पद्धतीने आपली माकूल लावून झाली. तर मित्रांनो आता गरेला आवसा लावून झाली, आता फक्त फेकतो.
सांग सोडायचं.
पाका पहिला सगळा सोडून घ्यायचा, आपल्याला हवा तेवढा लांब. पाणी पण बघा मस्त आहे, बघूया काय भेटलं तर. तिकडे दाखव. बाकी तर मित्रांनो पाका टाकला होता आणि आपली आता पहिली भवानी झाली. तर आपल्याला गावलेला लासा गावलेला आहे. हा बघा लासा गावलेला आहे. साईज बघा मस्त साईज. पहिलाच लासा गावला आहे इथे.
तर पाका मी इथे तामशीचा पण टाकलाय, बघा तुम्ही, हा तामशीचा पाका आहे. तो तरलाय, शक्यतो त्याची आवसा तरली, वीस लावला तर तरलाय, कारण ओट आहे ना तेव्हा. आणि हा इथे चढवाचा पाका टाकलाय, तो नंतर मी गरवतो. तर आता तुम्हाला दाखवतो इथे बांधाला पण गरवतायत, बांधाला पण विराज आणि ते बाबा गरवत आहे, त्यांना बांध गावलेत आहे, त्यांना दोन तीन बांध भेटलेत आहेत. आणि आपल्याला पहिलाच लासा गावलाय, बघूया अजून काय काय भेटते का. तर चला, मी आता त्या बोटीत आहे, ते अनिल अप्पा, अनिल बुरणकर असं नाव आहे त्यांचं, तर त्यांची बोट आहे, त्या बोटीतनं मी गरवतोय. तर बघूया पुढे काय काय भेटते अजून. चला व्हिडिओत बनवून राहा. मी आता पाका वगैरे टाकलाय तिकडे चढवाचा, आणि इथे विराज गरवतोय बांधाच्या पाखेला, त्याला खरवल गावली, हे बघा खरवल, आणि आमच्याकडे याला बांध म्हणतात, तुमच्याकडे खरवल वगैरे काय म्हणत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी रुद्राच्याकडे आवसा दिलीत आणि आता मी जातोय नाश्ता करायला. तर चला आपण नंतर भेटू. तर मित्रांनो आता मी घरना नाश्ता वगैरे करून आलो आणि आता पाका वगैरे ओढला. तर काय नाही पाकेला गावला, आवसा बदलली तिची. आणि आता मी बसलोय कॅबिनीत बोटीच्या, हे बघा मस्तपैकी सावलीत आणि एकदम बरा पडते. पाका टाकून ठेवायचा म्हणजे थोडा पण ओढायला जायचा, नाही ते हातीत तुझं धरून ठेवतो. पण आता ऊन पण जाम वाढलाय म्हणून बसलोय जरा कॅबिनीत. तर बघूया काय भेटते अजून पुढे, तर व्हिडिओ बनून राहा. तर मित्रांनो आता मी घरावर वगैरे आलो घरी आणि मला पहिला पहिला एक लासा गावला होता तेवढाच, आणि त्याच्यानंतर कायच नाही भेटला आता. तर दाखवतो तुम्हाला लासा आणि रुद्रला एक खरवस भेटली आहे. बांध पण म्हणतात, खरवस पण म्हणतात, टिपकेर बांध पण म्हणतात त्याला. हे बघा एक लासा आणि एक खरवस, साईज बघा मस्त आहे साईज. तर आता आपण संध्याकाळी जाणार आहोत गरवायला परत, तर व्हिडिओत बनून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला मित्रांनो संध्याकाळ झाली, संध्याकाळचे पाच वाजले आणि आता मी चाललो खाली खेळायला. मगाशी अकरा वाजता मी आलो घरी, अकरा वाजले होते, अकरा वाजता घरी आलो मी. आणि अकराच्या नंतर जेवलो वगैरे आणि नंतर खाली गेलो होतो बोटीत बसायला, तर ते तुम्हाला दाखवताना नाही आलं. नंतर मी आता चाललो आहे इथे खेळायला ग्राउंडमध्ये. तर गरवायला नाही जाणार आहे, गरवायचं कॅन्सल केला आणि मी आता जातो खेळायला.
तर चला दाखवतो तुम्हाला आमचं ग्राउंडसुद्धा आणि आम्ही खेळतो कसं ते, ते सुद्धा दाखवतो. चला आता मी घरना आलो आहे ग्राउंडमध्ये आणि हे बघा आमचं ग्राउंड बॉक्सचं. आणि इथे नेहार्ष आहे, आलोक आहे आणि आपला शंतनू इथे आहे. तिकडे पियांशू माऊली संघाचा बादशाह आणि तिकडे श्लोक आणि आर्यन आहे इकडे. तर आपण थोडा मन खेळू. तर सर हे बघा श्लोक वगैरे खेळतोय इथे ओरमने. बघूया पियांशू किती षटकार मारते श्लोकला, बघू. इथे शंतनू आणि आर्यन सुद्धा खेळते. तर थोड्या वेळानं आपण खेळू, तीन बॉल चौकारने नाही ते टीम पाडू. तर बघा. तर मित्रांनो आता जास्त पोरं नाहीत, आम्ही एवढीच पोरं, बाकीची मुंबईला गेली. आता पहिली बॅटिंग माझी आहे, तर मी माझी बॅटिंग दाखवणार नाही आहे, दुसऱ्यांची दाखवतो बॅटिंग, माझी नाही दाखवत आहे. तर व्हिडिओ बनवून राहा मित्रांनो. आता नियासची बॅटिंग आहे, बघूया नियास कसं खेळते बघूया.
आपण दोघा जण होतो ना.
नियास मारशील का एक तरी चौकार? बघूया नियास मारते काय, खेळते ते तावात. ओ मारला मारला, फक्त आपल्याला दाखवाय मारला नाही, म्हणजे काहीतरी बसतात त्याच्या. बघू आता अजून एक मारते काय. ओ परत मारला, अडवला त्यान, एवढी काय ताकद नाही त्याचे. तिकडे आपला पियांशू मावळ संघाचा बाहुबली, इथे काहीतरी वाईट टाकलेलं आहे. ते आर्यन, शंतनू, श्लोक आणि पियांशूची बॅटिंग सुद्धा आपण बघू. पियांशू, पियांशूला मारा करे श्लोक पटेकर. पहिलाच पहिलाच मारण्याचा प्रयत्न हा सफल इथे होताना पाहायला मिळतो श्लोक पटेकर. ओ दांडी दांडी गुल. आता याला गोलंदाजीसाठी आलाय आलोक. याला गोलंदाजीसाठी आलाय आलोक. आलोक करेल का याचा विकेट घेईल का? इथे पियांशू माऊली संघाचा हार्ड हिटर म्हणून मानला जातो त्याला, तो आता मैदानामध्ये. ओ मुंदात बॉल टाकलेला आहे, मुंदात पाय. ओ दोन रनसाठी पटका जातोय.
एक बॉल चार धावा, काय नाही. आता मी बॉलिंगसाठी आलोय, बॉलिंगसाठी. हे नको. माझी बॉलिंग बघितली का? बॉलिंग आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे मंगाचा खेळाडू नेहार बुरणकर, त्यांनी मंगाशी दोन चौकार लागवले. अजूनपर्यंत कुणीच नाही मारला, फक्त नेहारने मारला ना चौकार. बघूया तोच पुन्हा एकदा, पुन्हा एकदा चौकार नेहाच्या बॅटमधून. काय अशी घातक अशी फलंदाजी करतोय आर्यन, आर्यनला. नेहार्ष पुन्हा, नेहार्ष वर्सेस आर्यन. पुन्हा एकदा मारलेला फटका श्लोक याने अडवलेला आहे. पुन्हा आर्यन, न्यार्श, बॉल इथेच. सुंदर असा चेंडू टाकलेला होता आर्यन याने. आता आलाय श्लोक, श्लोक टू शंतनू.
ए बॉल अडव की बॉल अडव. इकडे सगळे वाईट आहेत. पहिलेच वाईट बघ.
दोन्ही तुल्यबल खेळाडू, जितक्या जोमाने खेळणारे खेळाडू दोन्ही पाहायला मिळतात मैदानामध्ये. हो, सुंदर फटका इथे चौकार. सुंदर असा फटका श्लोकला मारताना पियांशू. सुंदर फटका इथे श्लोकवर आक्रमण झालेलं पाहायला मिळते आपल्याला शंतनूच्या माध्यमातून. ते बघा तिकडनं फो फेरीबोटचा स्पीड बोटला गेला तिकडनं बघा. <laughs> इकडे वाशिष्ठ नदी आणि इकडे आपलं ग्राउंड. खेळायला खूप मजा येते इथे. हा बघा नियास क्षेत्ररक्षणला बोलूच नका, नियास तिकडे बॉल गेला तर समजायचा अडलाच पाहिजे. हा बघा
ये बाहेरच मारले हो.
तिकडे किरीश सुद्धा आलेले आहेत.
उलटो टाकलं वाजता केलं.
किरीश तिकडे बसला आहे, तो बघा तिकडे किरीश बसला आहे.
काय तर तिकडे बाहेर काय बाहेर आता बेस्ट टाकलू.
किरीशला सुद्धा भेटू आपण तिकडे जाऊन, दाखवतो किरीशला.
हा लोकला बोंड घेतलो परत असे टाकलं. असे ना टाकले.
पियांशू गोलंदाज इथे पिसाळलेला दिसतोय नियार्शवर. पुन्हा एकदा श्लोक शंतनू दोन रनांसाठी फटका मारलेला. आता श्लोक आलेला आहे स्ट्राईक रेंजवरती आणि गोलंदाजीसाठी आलाय तो म्हणजे प्रियांशू. हे एक हार्ड हिटर गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय प्रियांशू धोपावकर.
हो, सुंदर गोलंदाजी, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण शंतनूच्या माध्यमातून. हो, काय क्षेत्ररक्षण करतोय नेहार ते मैदानात स्वतःच्या बॅटिंगसाठी. आता आलेला आहे तो म्हणजे प्रियांशू. हो, सुंदर गोलंदाजी प्रियांशूच्या माध्यमातून श्लोकसाठी. श्लोकला काही बॉल बॅटीला लागलेले नाहीत आता.
काय घे ना आमची. काय केलं ना, नाही घेतला.
<laughs> चौक.
अरे
मित्रांनो, माझ्या ओव्हरचा पहिलाच बॉल टाकलो आणि या किरीशनी पहिलीच चौकार, ती पण बेदम मारला, टाकली मारला नाही पहिलीच. हो किरीश आले आले चौकार मारला.
गप बस बस, बॉल नाही भेटते.
किरीश इकडे बघ किरीश, आता बॉल शोधता हो, ते बॉल नाही भेटे. चला बॉल भेटल्यावर भेटू. विचारायला नो नाही देत आहे. वाईट बॉक्सच्या बाहेर आहे शंतनू. चौकार. हा बाहुबली अमस्पोर्टचा न्यार्श पुरणकर. न्यार्श पुन्हा एकदा पस्तावतोय थोडासा. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, दोनचा फटका. न्यार्श मारेल का आर्यनला एक चौकार किरीट छातीत. आता फलंदाज शंतनू श्लोकसाठी मारा करेन. शंतनू श्लोकला मारा करेल. पियांशू माऊली संघाचा बॉलर श्लोकसाठी मारा कर. पहिलीच दोन आहेत चौकार. इकडे आपल्याला आलोक सांगतोय चौकार. प्रियांशू काय जायतच नाही मंगादर्शी. प्रियांशू बघा, प्रियांशू आलोकला मारा करेल प्रियांशू. नो काय जायतच नाही चौकार, काय समजे नाही बा. हो व्हिडिओ बंद केल्यावर बरोबर जाते त्याचे.
चौकार. आर्यननी सुंदर क्षेत्ररक्षण केलेलं आहे. तर मित्रांनो आता मी ग्राउंडवरनं आलो, फ्रेश वगैरे झालो. आणि मित्रांनो खूप दिवसांनी व्हिडिओ बनवली नव्हती, तर आत्ता मी व्हिडिओ बनवली. कुठले कुठले असे लॉंग व्हिडिओ टाकले नव्हते, म्हणून मी बोललो आज बनवूया. आपले सबस्क्रायबरसुद्धा वाट बघत असतील म्हणून बनवले आज व्हिडिओ. तर मी गरवायला गेलो होतो सकाळी, तर काय नाही एक लासा गावला होता फक्त. आणि बोललो आता संध्याकाळी गरवायला कसं जाऊया, कारण काल मावरात नाही, आता समुद्रातसुद्धा मावरा नाही आणि आपल्या खाडीतसुद्धा मावरा नाही काय. तर मी गेलो होतो खेळायला, तर खेळायला खूप मजा मस्ती केली. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडलीच असेल शंभर टक्के सांगतो, कारण क्रिकेटर क्रिकेट लवर असतात त्यांनाही क्रिकेटची व्हिडिओ खूप आवडते. आणि व्हिडिओ खूप मजा मस्ती केलेली आहे व्हिडिओत. आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटू अशाच व्हिडिओत. चला.